नागपुरातील माजी वायुसैनिकांनी वायुसेनेत परतण्याची मागणी केली आहे. माजी जवान SandeepSingalkar यांनी देशसेवेमध्ये परतण्याची मागणी केली आहे. Air chief marshal Amarpreet Singh यांनी यांना पत्र लिहून ही परवानगी मागितली आहे. सिंगलकर यांचा हवाई दलात सोळा वर्ष सेवा, कारगिल युद्धामध्ये सुद्धा सहभाग आहे. सिंगलकर यांनी लेह आणि राजस्थानमधील संवेदनशील भागात आपलं कर्तव्य बजावलं होतं, देशसेवा बजावली होती आणि पुन्हा एकदा ते देशसेवा करण्यासाठी सज्ज आहेत. त्यांनी तशी मागणी केली.
भारत पाक तणाव आणि ऑपरेशन सिंदूर नंतर अनेक माजी सैनिकांनी पुन्हा एकदा सैन्यात दाखल होण्याची इच्छा दर्शवलेली आहे. त्यापैकीच एक आहेत नागपुरातील माजी वायुसैनिक SandeepSingalkar. अ, SandeepSingalkar यांनी वायुसेना प्रमुख यांना पत्र लिहून पुन्हा एकदा मी वायुसेनेत सामील होऊ शकतो, अ, होऊ शकतो का किंवा होण्याची इच्छा दर्शवलेली आहे. आपल्यासोबत आहेत SandeepSingalkar. अ, सर, काय सांगाल, तुम्ही पुन्हा एकदा, अ, म्हणजे गेली अनेक वर्ष, गेली सोळा वर्ष तुम्ही वायुसेनेत आपली सेवा देवी दिलेली होती, त्यानंतर पुन्हा एकदा तुमची इच्छा का बरं जागृत झाली?
कसं आहे, अ, इंग्लिशमध्ये एक प्रोवर्ब आहे, once a soldier soldier is always a soldier. त्यामुळे अ, आणि संकट काळामध्ये देशाच्या कामी येणारा जर कोणी व्यक्ती असेल तो सं तो सोल्जर असतो. तर मला असं वाटलं की अ, ह्या माझ्या भावना व्यक्त केल्या मी त्यांच्याजवळ. आणि मी सोळा वर्ष काम केल्यानंतर मी कारगिल युद्धामध्ये सुद्धा सहभागी होतो. कारगिल युद्धामध्ये ज्या सिस्टमवर काम केलं ती Igla missile system, Russian missile system आहे. त्या त्या मिसाईल सिस्टममध्ये मी माझं एक्सपर्टीज आहे. त्या त्या सिस्टमवर काम आणि ते का अतिशय कारगर सिस्टम आहे. त्यामुळे मला वाटतं की माझा जो अनुभव आहे, मी कारगिल युद्धामध्ये सहभागी असताना जो मा मी जो अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाचा कुठंतरी परत भारतीय सेनेला उपयोग झाला पाहिजे. म्हणून त्या भावनेतून मी एअर चीफ मार्शल यांना पत्र लिहिलेलं आहे की मला परत एक वेळा युद्धभूमीवर जाण्याची संधी देण्यात यावी. मी खूप पॉझिटिव्ह आहे. जर समजा त्यांना वाटलं असं मा-, मा-, मला रिकॉल करायला पाहिजे, मा-, मलाच नाही इतर माझ्यासारखे अनेक लोक आहेत. मला कालपासून इतके फोन आलेत की आपण जायला पाहिजे, आपण हे करायला पाहिजे. तर मा-, मी माझे कलीग होते, त्यांनी, त्यांनी सुद्धा मला अनेक लोकांनी भावना व्यक्त करून दाखवलेल्या आहे. तर असे अनेक आहेत, मी एकटा नाही आहे. असे अनेक लोक आहेत की ज्यांना वाटत आहे की आपण देशाचं, आज देशावर संकट आलेलं आहे तर आपण देशाच्या रक्षणासाठी आपण समोर गेलं पाहिजे. आणि रशियानी, अ, जवळपास दोनशे पासष्ट कोटीचा तो करार झालेला आहे परवाच्या दिवशी, मी बातम्यातूनच ऐकलेला आहे. तर त्यावेळेस मला असं वाटलं की अरे आपण या सिस्टमवर आपण काम केलेलं आहे, तर मग आपण का नाही पुढाकार घ्यायला पाहिजे. म्हणून मी त्या त्याच्यात पुढाकार केला. आणि मी ज्या सिस्टमवर काम केलं त्याच्यात अशी अतिशय कमी लोक आहेत. त्या रशियन मिसाईलवर ट्रेन झालेले भारता, भारतीय सेनेमध्ये फार कमी लोक आहेत. तर मला असं वाटतं की ती कमतरता वाचली नाही पाहिजे, म्हणून मी तो पुढाकार घेतलेला आहे.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.